मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेता म्हणून चिन्मय मांडलेकर याच्याकडे बघितलं जातं. अभिनयासोबतच तो उत्तम निर्माता, दिग्दर्शक आणि लेखकसुद्धा आहे. सध्या मुलाच्या नावावरून झालेल्या ट्रोलिंगमुळे त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेतून रजा घेत असल्याचं जाहीर केलं. मुलाचं नाव जहांगीर ठेवलं म्हणून चिन्मय मांडलेकर गेले काही दिवस सोशल मीडियावर चांगलाच ट्रोल होतोय. यामुळे अभिनेत्याच्या कुटुंबाला मोठ्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर व्हिडिओ शेअर करत चिन्मयने त्याच्या चाहत्यांजवळ आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागत या भूमिकेची मी रजा घेतो असं म्हणत चिन्मयने हा व्हिडिओ शेअर केला आहे. परंतु त्याने घेतलेल्या या निर्णयावर त्याच्या चाहत्यांसह कलाकार मंडळींनीसुद्धा नाराजी दर्शवली आहे. दादा, हा निर्णय तू मागे घे अशी विनंती अभिनेत्याला चाहते करताना दिसत आहेत. अशातच काही मराठी कलाकारांनी देखील घडल्या प्रसंगाबाबत संताप व्यक्त केला आहे. यामध्ये मृण्मयी आणि गौतमी देशपांडे यांनीसुद्धा इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत चिन्मयला पाठिंबा दर्शवला आहे. यासोबतच प्रसिद्ध दिग्दर्शक रवी जाधव यांनीसुद्धा चिन्मयसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. यासोबतच अदिती सारंगधर, सुरत गोडबोले यांच्या पाठोपाठ आता चिन्मयसाठी सिद्धार्थ चांदेकरने सुद्धा पोस्ट शेअर केली आहे. तर जहांगीरच्या नावावरून घाणेरड्या भाषेत ट्रोल करणाऱ्या लोकांना महाराजांशी किंवा त्यांच्या विचारांशी काही देणं घेणं नाही आहे. आपल्या मनातील घाण बाहेर काढणं हाच त्यांचा धर्म आणि हाच त्यांचा उद्योग असं सिद्धार्थने त्याच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. पुढे चिन्मयीला विनंती करून सिद्धार्थ म्हणतो, तू महाराजांची भूमिका खूप निष्ठेने आणि प्रामाणिकपणे केली आहेस आणि कलाकार म्हणून आम्ही सगळेच त्याचा आदर करतो. ही भूमिका करणं थांबू नकोस प्लीज. आम्ही सगळे तू, नेहा आणि जहांगीरच्या बरोबर आहोत. दरम्यान सिद्धार्थप्रमाणे अनेकांनी अशा प्रकारच्या पोस्ट शेअर करत अभिनेत्यासह त्याच्या कुटुंबाला पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान आजवर प्रदर्शित झालेल्या शिवराज अष्टक मालिकेतील पाचही चित्रपटामध्ये चिन्मय मांडलेकरने छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. त्यामुळे उर्वरित तीन चित्रपटाचं काय होणार, महाराजांच्या भूमिकेत कोण झळकणार अशा असंख्य कमेंट चिन्मयच्या व्हिडिओवर चाहत्यांनी केल्या आहेत. तसेच हा निर्णय मागे घ्यावा अशी विनंती त्याला चाहत्यांकडून होताना दिसते. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.